News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शहर हादरलं! जावयाला सासरकडून जीवे मारण्याची धमकी, तुला संपवून टाकू आणि केसमध्ये अडकवू, सासरकडचा ब्लॅकमेल. अहिल्यानगर शहरात एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं आहे, जिथे लग्न, संसार आणि नात्याच्या आधारावर उभा असलेला एका व्यक्तीचा संसार थेट धोक्याच्या छायेत गेला आहे. या अरविंद भाऊसाहेब कोल्हे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे एक थरकाप उडवणारे निवेदन सादर केले आहे. यात त्यांनी आरोप केला आहे की त्यांच्या सासऱ्याने शंकर पांडुरंग चोपडे आणि मेहुणे सम्राट शंकर चोपडे यांनी त्यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिली आहे. अरविंद यांचा दावा आहे की ते गेली पाच वर्ष पत्नी पायल व दोन मुलासह आपला संसार प्रामाणिकपणे चालवत आहेत. पत्नी पुन्हा घरी येण्यास तयार असतानाही तिच्या आईने सौ आशा चोपडे यांनी तिला पाठवायला नकार दिला. एवढेच नव्हे तर सासरकडील मंडळींचा दबाव आहे की मोठ्या मुलाला त्यांच्या हवाली करावं. या विरोधात आवाज उठवल्यानंतर अरविंद यांना म्हणे तुझे तुकडे करू अशी स्पष्ट धमकी फोनवर दिली गेली. कोल्हे यांनी या त्रासाचा पाढा उघड करत पोलिसांना दिलेल्या निवेदनात स्पष्ट केले आहे की त्यांच्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे. जर काही अनर्थ घडला तर जबाबदार कोण, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. या कथानकात कोण खरे, कोण खोटे? एक जावई जो आपल्या संसारासाठी झगडतोय की सासरकडची ती अंधारात गुंतलेली बाजू, जी दबाव, धमक्या आणि मानसिक छळ यांच्या आधारे संबंधांचं शस्त्र बनवत आहे. पोलीस आता या प्रकरणाची गंभीर दखल घेत आहेत का? आणि खरंच नात्याचा खून होण्याआधी न्याय होणार का? ही कथा नात्याच्या गुंतागुंतीत अंधाऱ्या वाटाची आणि एका बापाच्या संघर्षाची.
भाऊसाहेब कोल्हे. मला गेल्या दोन दिवसापासून माझे सासरे शंकर पांडुरंग चोपडे आणि मेवना अ, सम्राट पांडुरंग अ, श- सम्राट अ, शंकर चोपडे हे दोघे फोन करून अ, जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे. अ, दोन दिवसा अठ्ठावीस तारखेला मी माझ्या बायकोला अ, गुढीपाडव्याच्या सणानिमित्त माय अ, घरी अ, घेऊन येण्यासाठी गेलो होतो. पण तिथं गेल्यानंतर त्यांनी अ, माझ्या बायकोला अ, माय इकडं माझ्या घरी पाठवण्यास नकार दिला व म्हणले, अ, तुझ्या मोठ्या मुलाला तू घेऊन जाऊ शकतो. नंतर माझा मोठा मुलगा मी इकडं घरी घेऊन आल्यानंतर त्यांनी मला फोन करून जीव मारण्याची धमकी दिली व म्हणले, मोठ्या मुलास आणून घातलं नाही तर तुझे तुकडे तुकडे करीन आणि माणसं गोळा करून तुझ्या घरी येऊन धिंगाणा घालेल. गेल्या बऱ्याच दिवसापासून हा मला कौटुंबिक त्रास आहे. याची वेळोवेळी मी अ, अ, कोतवाली पोलीस स्टेशन असन आमचं अहिल्यानगरचं, तिथं पण तक्रार दिलेली आहे आणि पोलीस अधीक्षक कार्यालय इथं पण तक्रार दिलेली आहे, पण त्याच्यावर काही अ, न्याय मिळालेला नाही. आणि आता माझे सासू सासरे आणि मेवना हे मला जीवे मारण्याची धमकी देत असून अ, सांगतायत की तुझ्या बायकोला आम्ही तुझ्याकडे पाठवणार नाही, तिला नांदू देणार नाही आणि अ, पुढं काय होईल ते तू तुझं बघून घे. मी सध्या आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर इथे अ, रीतसर तक्रार दिलेली आहे. तरी पोलीस अधीक्षक साहेब यांनी अ, माझ्या तक्रारीला अ, विनंती देऊन मला न्याय द्यावा आणि माझ्या अ, मेवणे मला अ, वेळोवेळी धमकी देत आहे की तुझ्या कुटुंबियांवर पण खोट्या केसेस दाखल करून आणि तुला आणि तुझ्या कुटुंबियाला अ, कायमचे गुंतवून टाकतो, तरी मला न्याय मिळावा.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.